छकुली, तिकडचं काम झालं सगळं आणि मग आम्ही घरी जाता जाता म्हटलं मॉलमध्ये थोडं काम होतं, म्हणजे थोडं घरचं राशन संपलं होतं, त्याच्यासाठी आम्ही मॉलमध्ये आलो. आता मॉलमध्ये थोडं सामान घेऊन घेतो आणि नंतर मग घरी. तर चला मग, छकुलीची झाली शॉपिंग सुरू. चला, हे बघा आपलं मॉल बघा केवढं मोठं आहे. तर आम्ही घेऊन घेतो सामान.
दा पाहू दे.
आता मस्त दिसते. धुंदला धुंदला दिख रहा था.
वो उसमें लगा है ना.
ये लगा है ना?
ये
हाँ, इसके लिए अच्छा नहीं दिख रहा था. नहीं, हाँ, निकाल के रख दो त्याच्यात, ठेवून द्या, ठेवून द्या त्याच्यात, मग जाता जाता घेऊन घेऊ.
नहीं रे. नहीं, ये डब्बे.
नहीं नहीं, इतना महंगा कुछ आता नहीं है उसमें. डब्बे वाले नहीं ले, छोटा छोटा ले ले. हे पाय, हे पाय, काजू बिस्किट आहे इथं. हे काजू बिस्किट घेऊन घे. हे पाय. हा, काय घेऊन घे, एक घेऊन घे. हे पुरा पडी का तर पुरा. हे इथं एक नाही, हे तर मोठा आहे. हम्म? इथून मॅगी वगैरे घेऊन घेतली आम्ही. काय घेवायला आलो ना, घेतो काय, मॅगी वगैरेच घेऊन घेतो. चला मग, आता जे महत्वाचं होतं ते घेऊन घेऊ. तेल, मीठ हे संपलं होतं थोडं थोडं, ते घ्यायचं आहे, तर घेऊन घेऊ आता. श्री सुगर, हे सनफ्लावर आहे, हे बी सनफ्लावर आहे. हा, काय तू लहान नाही ना, त्याच्यात कशी बसशील?
हाँ मम्मी, इधर तो नहीं बैठ सकती है.
हा, छोटे नाही, अभी तो बडी हो गई. आम्हाला सिंग तेल घेवायचं आहे. सिंग तेल पाहून राहिले, पण इथं सगळे पाहून घ्या तेल.
ये लेनी ना.
हे वाले घेता?
अपनी.
आपण तर हे घेत असतो ना, हे वाले.
ये लेते ना, ये इसका तो पैकेट है.
ये तो है ही अभी, यही ले लो फिर. दोनों सेम है, दोनों सारखंच है.
नहीं, इसके दाने में फर्क होता है, पतले दाने.
फर्क रहता है.
दाने देख.
ये छोटे हैं, ये बड़े हैं, ये ले लो.
ये बड़े हैं. ये अच्छे दाने. ये चायपत्ती.
चाय पत्ती लेनी है.
कहाँ मिली? दिखी नहीं हो.
हम्म.
चायपत्ती दिखी नहीं.
हम्म.
डालो, चाय पत्ती उधर मिलेगी. चालते.
तो
हेच तर आपण हमेशा घेत राहतो, एखाद्या वेळेस दुसरी घ्या.
तू ले ले एक तो ले ले, ताजा ले ले.
ताजा घ्या, ताजा.
बड़ा नहीं है.
चलेगा, दिवाली तक देखना नहीं पड़ेगा, एक बार ले लिया.
कौन से दाने उसमें देखा?
छोटे छोटे हैं, बड़े सही है, दोनों सेम है. देखो आप देखो.
दाने कौन से?
कौन से है?
तो मान दिखेगा तो मालूम.
बुक लिखा है क्या वहाँ बुक्की करके लिखा होगा तो. मारला बा बाबू ना धक्का. आता खालून आता वर जाणार, तर बाकीचं सामान निरमा वगैरे साबण वगैरे वर मिळणार, पहिल्या मालावरून वरच्या मालावर. माझ्या चेहऱ्यावर तुम्ही नको पाहिजा, दिवसभराचं काम आहे म्हणून तसा दिसत आहे. बघा मॉल बघा किती मोठा आहे, किती छान आहे.
कॉल है, कॉल है.
यहाँ सामान रखा होगा, अभी हटाया होगा इसलिए गंदगी है, फिर साफ कर लेंगे वो लोग. ये रिलायंस मॉल है अंबानी का. <laughs> हे सगळे इथं आहे बघा, सगळे इथं भांडे आहे पूर्ण. आम्ही घ्यावाले चाललो आता फक्त ते निरमा, भांडे तर घेवायची गरज नाही आम्हाला. तुम्हाला मॉल दाखवतो मी, मॉल पाहून घ्या. इकडे पूर्ण साबणचं सेक्टर आहे, साबण वगैरे आहे इकडे आहे साबण. चाल इकडूनच चाल, भेटन आपल्याला. हे बघ, गर्दी नाही राहत पण इथं जास्त गर्दी कमी राहते. मी तुम्हाला पूर्ण मॉल दाखवत आहे, तुम्ही मॉल पाहून घ्या. अहमदाबादचं आहे हे मॉल. घेऊन घेतो ना हे डायपर त्यासाठी घेऊ?
कौन? नहीं.
हा
नहीं, पाहू दे.
पा घेऊ काय?
छोटा है.
हाँ छोटा है, रख दो.
छोटे बच्चों का है.
छोटे बच्चे का तो छोटे नहीं है. चलो आगे चलो.
ले प्यारी है.
हाँ
ले प्यारी है, हम भी सुन रहे हैं.
ये देखो ये कैट का खाना. अरे
अबे पागल, मैं कैट नहीं हूँ.
ले ले तेरे लिए, ये ले ले पेडिग्री, कुत्ते का खाना है.
इकडे सगळं तेल आहे, तेल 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 तेल, साबुन साबुन.
लक्स लू लक्स
लक्स नहीं, लक्स तो सबसे बेकार है.
सबसे अच्छा है वो कैटरीना कैफ.
नहीं है. हाँ, लागन तर संतूर चांगला आहे.
ये वाला.
संतूर बेकार है, संतूर मेरे लिए बेकार है.
संतूर मस्त आहे. मग नंबर वनच घेऊन घ्या, <laughs> सबसे अच्छा.
तो जोई भी अच्छी है ना, जोई तो वापस
यो भी अच्छी है.
मम्मी, माझ्यासाठी ब्रश घेऊन घे.
ये अभी नया पैकेट आ गया गोदरेज नंबर 1.
हाँ, ब्रश तर मला बी पाहिजे.
मम्मी, माझ्यासाठी
तिकडून त्या साईडनं आहे ब्रश.
ब्रश घेऊन घे.
वाजो ना होगा.
हे ब्रश घेऊन राहिले आता.
देखिए इस तरह आएगा एकदम नरम.
ये नरम नहीं चाहिए.
ये देख कैसा है
दोन
हाँ, नरम नहीं चाहिए, कडक चाहिए. ज्यादा नरम ना तो होता ही नहीं कुछ, असं वाटते का. हे कोणतं, हे कायचं ब्रश, हे कसं ब्रश आहे?
वो हाथी के दांत के कसते हैं, हाथी हाथी.
हाँ, हाथी के दांत के.
क्या चाहिए?
और बीज अच्छा आता.
ओरल बी का ले लो.
मैं बोलती हूँ जब मैं
एक एक ले लो ना, ये देख ये देख
हाँ,
सेंट्रलाइज.
सही है, ले लूँ मैं ये.
कौन सा ले लो, कौन सा कलर है? एक ही मैं कलर ले लूँगा.
अभी तो बाथरूम अलग अलग है तो कलर का कुछ वांदा ही नहीं है.
ये मेरे एक मिला.
तुमने कोणता घेतला? तू कोणता घेतला बाबू?
तो ये ले लें छपोली.
पाहू दे.
ये मैं ओरल बी काय?
ओरल बी का
हाँ.
चल फिर जाते
सही है. तो ना पाहू दे, तू ना कोणता घेतला?
आणि माय पाय
Green colour oral B. चलो ठीक है, रख देती हूँ. कपडे घेत नाही पण पाहून घेतो कशी काय आहे व्हेरायटी, कशी काय आली आहे तर पाहून घेतो थोडेसे. इकडे काय आहे? हा, हात नको लावू.
ये
हाँ, तो सोने का है वो.
यहाँ तो कुछ नहीं तू यार है बाबू, मैं जाके
इधर ही कपड्याचं सेक्टर आहे.
अरे
हे काय आता बाईसाठी
बॉल
वो सही नहीं है,
हे कोणसा होय?
गया ना.
सही नहीं है, नरम है,
माझ्यासाठी
पिचके
पूरी है,
बॉल.
पिचके है.
पिचके है पूरा.
बॉल. तिकडे गेलोच नाही आम्ही अजून. आपले कपडे पाहायचेच आहे, घेवायचे नाही तर काय जा. चला आता झालं जे महत्वाचं तो ते घेतलं आणि आता आम्ही निघतो घरासाठी.
ये लेना है वो रोटी पोटी के
हे काय होय? टोंग्या सामानाची बिलिंग करत आहे, सामानाची बिलिंग बिल. रोनी सामान ठेवते.
हे पहा, पोचलो आम्ही घरी आणि एवढे मोठे ॲपल घेऊन आलो, म्हणजे 1 किलो 100 रुपये किलो ॲपल घेऊन आलो. आणि आता घरी आल्याबरोबर आता बनवतो.
कवर काढ ना.
हा, कवर नाही का ते ब्लॅक बॅग.
कवर.
हे झोपले आल्याबरोबर, काही कामधंदाच नाही आहे. आले आणि झोपले. आता मी आता स्वयंपाक वगैरे करते. आल्याबरोबर आता पहिले कॉफी बनवते. आता मॉलमधून कॉफी आणली आणि कॉफी बनवते आता. नाही, हे पहा, हे आल्याबरोबर चिप्स खायला बसले. मला दे.
क्रीम वाले, ओनियन क्रीम, आलू चिप्स.
क्रीमवाले चिप्स आहे. हे पहा, आम्ही तिकडून आल्यानंतर थकलो आणि मग आता कॉफी बनवली. दूध, साखर आणि कॉफी बनवली. चला मग ठीक आहे, आजचा व्हिडिओ असाच होता. आता आम्ही कॉफी पिऊन घेतो आणि नंतर मग स्वयंपाक करतो. आणि तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा आणि व्हिडिओला शेअर करा. आता अशाच एका व्हिडिओसोबत भेटू आपण उद्या.
जय हिंद, जय.